या बातमीचे प्रायोजक आहेत आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल विजापूर रोड सोलापूर आम्ही कदापि सण करणार नाही अंगामध्ये एवढ दम नाही की सोलापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वात जम्मू काश्मीर येथे झालेल्या पहेलगाम मध्ये जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं यावेळी शिवसैनिकांनी हातामध्ये पाकिस्तानी झेंडा घेऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे प्रसारमाध्यमाशी बोलताना जिल्हा प्रमुख संतोष पाटील काय म्हणाले पहा काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथे जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती ध्या हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढं दम नाही की भारताला समोर समोर वाढ करायचं म्हणून असलं हिजरत नृत्य आज पाकिस्तान करत आहे अतिरेकाच्या माध्यमातून दहशतवाद्याच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थयात्र म्हणून पर्यटन चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये दे सुरक्षितता वाढवलेली आहे हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा दिवसा दिवसात आज हा दहशतवादी हल्ले होत आहेत मग गृह काय करत होता सीबीआय काय करत होता याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागल कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का कारण तुम्ही सांगता की देश आपलं लय सुरक्षित आहे सुरक्षित आबत आहे परंतु आज या देशामध्ये दे अशा प्रकारचे धाड आले वेळोवेळी होतात तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शाह साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो